शिरूर अनंतपाळ येथे बसवेश्वर चौकात देशाचे माजी गृहमंत्री राज्यपाल शिवराजजी पाटील चाकूरकर साहेबांना मान्यवरांच्या उपस्थितीत भावपूर्ण आदरांजली अर्पण केली. यावेळी ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ प्रभाकरराव कुलकर्णी, ॲडव्होकेट संभाजीराव पाटील, ॲडव्होकेट जयश्रीताई पाटील, धोंडीराम सांगवे, ओमप्रकाश गलबले, सुधीर लखनगावे नगरसेवक, अनिलभाऊ देवंगरे, बाबूराव बिराजदार, शिवराज धुमाळे, प्राध्यापक यशवंत पाटील, माधव पारसेट्टे, उमाकांत सिंदाळकर, अशोक कोरे, ॲडव्होकेट रमेश उंबरगे, प्राध्यापक कुमार मंडे, नरेंद्र शिवने, बाळूभाऊ शिवने, रामकृष्ण गड्डीमे, पत्रकार मेहताब शेख, काशीनाथ देवंगरे आदींनी स्वर्गीय शिवराजजी पाटील साहेब यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून त्यांना आदरांजली अर्पित केली. यावेळी सर्व उपस्थितांनी दोन मिनिटे मौन बाळगून श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी ॲडव्होकेट संभाजीराव पाटील, ॲडव्होकेट जयश्रीताई पाटील, ज्येष्ठ प्रभाकर शिक्षणतज्ञ प्रभाकरराव कुलकर्णी यांनी शोक संदेशामध्ये पाटील साहेब यांच्या जीवन चरित्रावर प्रकाश टाकला.
खऱ्या अर्थानं गृहमंत्री पदाचं त्यांनी साजेसं काम केलेलं आहे आणि आपल्या भागाला देशाची सेवा करण्याचं केंद्र आणलेलं आहे.
ते राजकारणातील अष्टपैलू व्यक्तिमत्व होते.
याबद्दल मी परत एकदा शिवाजी पाटलांचं पुनश्च एकदा श्रद्धांजली वाहतो.
ते लातूर नगरपालिकेतून राजकारणाची सुरुवात करून देशाच्या गृहमंत्री, राज्यपाल अशा देशात <clears throat> देशात सर्वोत्तम लोकसभा अध्यक्षपदापर्यंत त्यांनी मजल मारली.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मागच्या एक तासापासून.
ते आज आपल्यातून निघून गेले आहे.
देशाचे लोकसभा बाराव्या लोकसभेचे सभापती, अध्यक्ष,
यासाठी लातूर जिल्हा पोरका झाला आहे.
देशाचे गृहमंत्री,
यावेळी संभाजीराव पाटील
चंदीगड आणि राजस्थानचे राज्यपाल, माजी राज्यपाल, सर्वांच्या हृदयात आता सर्वांनी आपले मत व्यक्त केलेलं आहे.
बोलत असताना.
आज आपल्या शिरूर वासियातर्फे, तालुक्यावरती, आपल्या सर्वांच्या वतीनं आज आपण हा
समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, शिरूर अनंतपाळ.